नमस्कार, माझी माईमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. आज आपण गौराईला अगदी साध्या सोप्या पद्धतीने साडी कशी नेसवायची ते पाहणार आहोत आणि तेही ह्या अशा साध्या स्टँडवरती. असे स्टँड हे सगळ्यांच्या घरी अवेलेबल असतं, तर आपण अशा साध्या स्टँडवरती गौराईला साडी कशी नेसवायची तर ते बघूया. तर ही साडी आपण अशी घेतलेली आहे आणि साडी घेताना ही अशी काठपदराची साडी घ्यायची. ह्या साडीचा पदर तयार करून घेऊया आधी. ह्या पदराला आपण निऱ्या घालून घ्यायच्या. आपण असा पदर तयार करून घेतलेला आहे आणि त्याला हे असे चिमटे लावून घेतलेले. आता हा पदर झालेला आहे. आपण आता निऱ्या करून घ्यायच्या. हा जो नेसता पदर आहे साडीचा, तर इथून आपण निऱ्या करायच्या. ह्या निऱ्या करून झालेल्या आहेत. आपण ह्या निऱ्या एकसारख्या करून घ्यायच्या आणि आता आपण ह्या निऱ्यांना हा चिमटा लावून घ्यायचा, म्हणजे ह्या निऱ्या आपल्या व्यवस्थित राहतील. तर अशा आपल्या ह्या निऱ्या करून झालेल्या आहेत आणि हा पदर तयार करून झालेला आहे. आता आपण साडी नेसूया. तर साडी नेसवताना आधी आपण हा जो नेसता पदर आहे तर त्याच्यातल्या 3-4 निऱ्या ह्या काढायच्या, अशा गुंडाळून घ्यायच्या आणि ते ह्याच्यामध्ये अशा घालून घ्यायच्या. हा नेसता पदर आपण याच्यामध्ये घातलेला आहे. निऱ्या केलेल्या आहेत तर त्या सुद्धा आपण आता ह्याच्यामध्ये घालायच्या. आपण आता ह्या निऱ्या खाली घालून घ्यायच्या. हे अशा निऱ्या घालून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्याच्यावरती बॉडी ठेवायची. आपण ही गौराईची बॉडी ह्याच्यावरती ठेवायची. आता हा पदर आपल्याला फिरवून ह्या गौरीच्या खांद्यावरती द्यायचा आहे असा.
हा जो जादाचा पदर आहे हा तो आपण हे काटे ते आपण हे इथं अशी घालून अशी पिन लावायची इथं. हा गौरीचा मुखवटा आहे तर तो ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला पदर घ्यायचा आहे, तर आता पदर किती येतोय तो बघूया. हा आपला पदर बघा, हा बरोबर झालेला आहे. आता आपण इथं पिन लावून घ्यायची, या ठिकाणी आता पिन लावून घेऊया आपण. आणि आता हा चिमटा काढून टाकायचा. आणि आता आपण पदर व्यवस्थित करून घेऊया. आता आपण गौरीला मंगळसूत्र घालून घ्यायचंय. तर अशा पद्धतीने गौराईला अगदी साध्या सोप्या पद्धतीने साडी नेसवून झालेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.